नमस्कार मित्रांनो, आज आपण शेळीपालन जो व्यवसाय आहे तो त्या व्यवसायासंबंधित आपण थोडंसं जाणून घेणार आहे. निदान तो परवडतो का नाही हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी सुळेवाडीचे जे शेळीपालन करणारे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण थेट बोलूया.
नाही.
किती शेळ्या आहे? किती शेळ्या आहे?
100.
आणि हे आता कुठून रानातून आणल्या का? बोला.
काय म्हणता?
हे शेळ्यांचं कसं काय, कसं चालतंय सांगा जरा जरा शेळ्यांची माहिती.
शेळ्यांचं काय नाही, आता असं वरच्या चाऱ्यावर जमत आहे थोडंसं.
हा ना?
हा हा.
वर्षभर?
नाही, थोडंफार खर्च करावा लागतो, मग धान्य घालावं लागत.
हा ना. किती शेळ्या आहे आता आपल्याकडे?
हा हा. आता माझ्या 25-30 त्याच्यात त्याच्यात तेवढ्याच आहे, जवळजवळ 60-70 जनावर आहे सगळे.
हां. बरं बरं. आता तुम्ही या या शेळ्या हाच व्यवसाय करताय?
हम्म. हा, जा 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 लहानपणापासून.
हां. आता हे तुम्ही लहानपणापासून हा एक प्रकारे तुमचं मुक्त संचार पद्धती आहे, बरोबर ना?
हा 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 हा.
हां हां.
तसंच आहे, तसंच आहे.
साधारण काय उत्पन्नाचं तुम्हाला काय वाटतं बुवा?
उत्पन्नात खर्च आता लाख 1.25 लाख रुपये शिल्लक राहते बस.
राहते बुवा वर्षाकाठी?
हा, वर्षाकाठी. हा हा.
हां. आणि कुठलाही फारसा खर्च नाही?
नाही ना, आता आता थोडं रोगराई निघाल्यामुळं मेडिकल क्षेत्रात थोडंसं लसीकरण, औषधं बकरांना, शेळ्यांना करावंच लागत त्या.
हां. काही लसीकरण करावं लागते का? हां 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 हां. बरं बरं. आता युवकांना काय सांगशाल ज्यांना रोजगार नाही त्यांना?
आता त्यांनी तर करायला पाहिजे ना, पण मग आता आताची पिढी करीत नाही ते.
हां हां हां. म्हणजे चांगलं आहे आहे का नाही?
चांगलं आहे.
हां, मग जर कष्ट आहे परंतु जर हां, बरोबर
कष्ट आहे, बेनिफिट भेटत त्याच्यामध्ये भरपूर. आता आमचं कसं आहे, आता आम्हाला शेती नसल्यामुळं थोडंसं चाऱ्या पाण्याची अडचण बसायची.
बरोबर बरोबर. बसा ते.
ते शेती वर्गाने जर का एखाद्या मुलाने जर केलं, घरची जमीन आहे समजा 4-2 बिघे त्याची नाही का, तर त्यांनी घास केला, मका केली, कुटी, थोडंसं मग अजून उत्पन्न त्याच्यामध्ये वाढू शकतो बा असं.
हां. बरोबर. हं. बरोबर, एकदम बरोबर.
आता आम्हाला जमीन नसल्यामुळं मग थोडंसं आम्हाला प्रॉब्लेम, उत्पन्न कमी भेटत आम्हाला, हा प्रॉब्लेम, दुसरं नाही काही.
बरोबर, एकदम बरोबर. खूप खूप धन्यवाद आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
Okay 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 okay.